दिव्यांगांना त्रास देणं दिव्यांगांना त्रास देणं
अकोला शहरातील दिव्यांगांच्या विविध अडीअडचणींना वाचा फोडण्यासाठी सय्यद मोईन अली, जिल्हाध्यक्ष, दिव्यांग क्रांती संस्था अकोला हे वेळोवेळी प्रयत्नरत राहतात. दिव्यांग व्यक्तींना हयातीचे दाखले देण्यासाठी तहसील कार्यालयात हजर राहण्याची सक्ती केली जात असल्याने दिव्यांगांची होणारी हेळसांड थांबवावी, तसेच इतर समस्यांबाबत तहसीलदार अकोला यांना विविध मागण्याचे निवेदन दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी देण्यात आले.
त्रास देणं, दिव्यांगांना त्रास देणं.
सदर निवेदनात नमूद केले आहे की प्रत्येक दिव्यांगाला दरवर्षी हयातीचा दाखला कार्यालयात सादर करणे अनिवार्य आहे. दिव्यांगाने आपल्या हयातीचा दाखला सादर केल्यानंतर पुढील वर्षी शासनाच्या योजना योजनांचा फायदा घेता येतो. हयातीचा दाखला घेऊन स्वतः दिव्यांग व्यक्तीने हजर राहण्याची सक्ती तहसील कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. या आदेशामुळे प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला अकोला तहसील कार्यालयात हजर राहणे अनिवार्य झाले आहे. परंतु काही दिव्यांग व्यक्ती हे तहसील कार्यालयापर्यंत सुद्धा येऊ शकत नाही. जर जे दिव्यांग व्यक्ती तहसील कार्यालयात येतील तर त्यांना दोनशे रुपयापर्यंतचा भुर्दंड सोसावा लागेल. अगोदरच शासन तीन तीन महिने दिव्यांगांना अर्थसहाय्य देत नसून त्याच्यात हा प्रमाण दिव्यांगाच्या जिवारी येत आहे. माननीय तहसीलदार यांनी दिव्यांग व्यक्तीला हयात दाखला सादर करण्यासाठी तहसील कार्यालयाला येण्याची अट शिथिल करावी. जर तात्काळ दिव्यांगांना न्याय दिला नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे अकोला जिल्हाध्यक्ष, त्यांच्यासोबत पदाधिकारी, कार्यकर्ते व दिव्यांग व्यक्ती मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पण तहसीलदारांना दिलं चांगलं.
नाही, हे विभाग तुमचा आहे मॅडम, हे विभाग तुमच्याशी संबंधित आहे, म्हणून तुम्ही पहिले त्यांच्याशी बोला.
बरं.
मी त्यांच्या त्यांच्याशी मॅडम आता हलक्यापणामध्ये बोलूच नका.
कोणाशी?
सरळ आहे, आमचं म्हणणं एकच आहे का दिव्यांग इथे अर्ज घेऊन येणार नाही. तुम्ही दिव्यांगांचे ऑनलाईन चेक करा, स्वावलंबन कार्ड तुमच्याकडे दिलेलं आहे, वेबसाईट तिथे आहे, त्याच्यात तुम्ही बघा दिव्यांगांचे ऑनलाईन प्रमाणपत्र आहे का नाही आहे. तर बस संपला विषय.
हम बताते हैं.
मग दिव्यांग कशाला येणार आहे?
जिसको आपको त्रास जा रहा है मैडम, वो चेक कीजिए आप, उसको बुलाओ आप, जिस पे आपको डाउट जा रहा है उसको बुलाइए आप.
तुम्ही बोलवा ना. आणि दुसरा विषय जर असा आहे, तुम्हाला चेक करायचा तर तुम्ही स्वतः दिव्यांगांच्या लाभार्थ्यांच्या घरी जा, दिव्यांग इथपर्यंत येणार नाही मॅडम. सरळ विषय.
बोलून घेईन मी साहेबांशी बोलीन. साहेबांच्या आदेशानं जे निर्णय स- तहसीलदार सर देतील त्यानुसार मी यांना निर्देश देईन आणि त्यानुसार
हा.
त्या दिवशी तुम्ही निर्देश दिला, त्यांना सांगितलं का अकाउंट नंबर जमा करा, का नाही करत नाही?
काम की अकाउंट नंबर घ्या.
स्वतः हे मॅडम हजर होते, ते घेत नव्हता.
अरे तर मी म्हणतो तो केल्यानंतर का
स्वतः हजार घेतलेच नाही त्यांनी, बोले मॅडमकडे देऊन द्या म्हणे.
सर, ये कल एक राहुल इंगड़े करके एक लाभार्थी आया था, शिवनी से आया था, उसके पास में बीस रुपए
तुमच्याकडे बोलले होते ना मॅडम ते.
चालते, मी तहसीलदार सरांचं मार्गदर्शन मागते याच्यात
ऑटो के भी नहीं थे.
हा
आणि त्यानुसार यांना निर्देश देते.
निर्देश मॅडम सक्तीचे द्या त्यांना की दिव्यांग इथपर्यंत येणार नाही.
मॅडम, तुम्ही त्या दिवशी पण त्यांना निर्देश दिला होता, त्यांनी ऐकला का विषय?
जर तुम्हाला दिव्यांगाला चेक करायचं ना, आमचं काय म्हणणं आहे?
ते विषय तेच आहे ना महत्वाचा मॅडम. तुम्ही नायब तहसीलदार आहे ना, तुमचा निर्णय त्यांनी ऐकला का?
हो, माझंही ऐकायला पाहिजे त्यांनी.
ऐकला का त्यांनी? त्या दिवशी तुम्ही समोर बोलले ना घेऊन घ्या, त्यांनी घेतला का?
हो.
तुम्ही समोर होते.
आणि हा विभाग मॅडम तुमच्याशी संबंधित आहे. तुम्ही त्यांना डायरेक्ट अगाडबंधू येऊन सांगून सांगा, हा दिव्यांग इथपर्यंत येणार नाही.
मग
तुम्हाला जर चेक करायचे असेल, तुम्हाला काही डाऊट असेल तर त्या दिव्यांगांच्या घरापर्यंत जा आणि तिथे जाऊन चेक करा.
मग मॅडम आंदोलन करू आम्ही ते
कोणताही दिव्यांग इथपर्यंत येणार नाही, कोणताच नाही, कोणताच दिव्यांग कोणीच नाही.
कोणताच नाही, चाळीस टक्केवालाही नाही, चाळीस टक्के.
कोणताच दिव्यांग कशाला येणार आहे? तुम्ही जा ना, आम्ही पूर्ण ओके करून देतोय ना तुम्हाला.
निर्णयामध्ये बसतच नाही मॅडम हे विषय.
पण हे तर सरांचेच निर्देश होते की लाभार्थ्यांची तपासणी करून नंतर सह्या यांच्या नंतर माझ्या आणि ऑनलाईन
तुम्हाला मी दिव्या मॅडम मी दिव्यांगांचा विषय बोलतोय, मी बाकीचा विषय नाही बोलत मॅडम.
बरोबर.
मी फक्त दिव्यांग
पण मी काय म्हणते, जे शक्य नाही ज्यांना सत्तर ऐंशी साठ साठ
कसं
मैडम,
टक्के
मॅडम, कधी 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 चाळीस पर्सेंट वाला
मैडम, मैडम, कल
असा निर्णय कोणत्या तहसीलमध्ये नाही
पॅरालिस वाला,
त्यांना सूट देऊ आपण.
मॅडम.
ऐका ना, चाळीस टक्के पॅरालिस वाल्यांना भेटते, चाळीस बेचाळीस टक्के.
हा.
पण ऍक्च्युली पोझिशन अशी असते का त्यांचे पुन्हा हातपाय हलतात. अरे एक दिव्यांग सोबत येण्यासाठी त्याला दुसरा दिव्यांग सोबत लागतोय मॅडम. एखादा मूक बधीर आला तर त्याला काय समजून सांगणार आहे तुम्ही? एक ब्लाइंड आला तर तो इथपर्यंत कसं येणार आहे मॅडम?
त्या दिवशी मॅडम आंधळा होता, आंधळा आला होता ना त्या दिवशी तुमच्या समोरच, तो ब्लाइंड होता, तो तुमच्या समोर.
अरे सर, अभी कल की बात बोला कि मैडम ने ये
बोलून घेते मी तहसीलदार सरांशी बोलते या विषयावर.
मैडम, कल एक एक लाभार्थी कल एक लाभार्थी आया था आपको, उसने बोला कि हयाती दाखला जमा करना, शिवनी से आया था.
आणि
आप बोले कि मेरे को पता ही नहीं, बोले कहाँ जमा होता है.
ऐसी बात नहीं है, देखो मैंने यहाँ भी जमा किया, सब जमा किया.
ठीक आहे, तुम्ही हे पत्र घ्या मॅडम.
श्रावण क्षीरसागर पंद्रह दिन नहीं था तो मैंने भी जमा किया उसकी.
मॅडम ते ते विषय आणि जर हा कारवाई नाही झाली तर आम्ही येणाऱ्या पंधरा दिवसात तिथे ठिय्या काढू आणि इथेच बसू. तो कोणत्या विभागाशी असू द्या,
तर एक जण ॲबसेंट असला तर त्या जागी दुसरा नाही येऊ शकत.
अकाउंट नंबरसाठी तो मॅडम बोला तयार आहे का ते स्वतः हजर पाहिजे. कोणता विषय आहे म्हणजे त्रास देना होना है ना सर भाई?
हो ना.
अकाउंट के लिए भी आप बोल रहे हैं, चेक करने के बाद के लाभार्थी चाहिए, कौन सा विषय है ये?
मंजूर झाल्यानंतर कुठे कोण
आपके सामने वो अधिकारी ने बोले आपके, मैं लेता नहीं बोले अकाउंट नंबर, आप हाजिर थे उस समय में, ऐसा भी नहीं है कि बात करने का तरीका नहीं उनको, वो बोलते पता चले जाएगा, ऐसे टाइट बात करने का तरीका है क्या
दिसंबर दो हजार
मग कसं आहे, आम्ही
उनका?
तुम्ही
त्या दिवशी त्यांना हे विचारलं
मॅडम
चौदह महीने से चौदह महीने का
मी काय म्हणते,
सेकंड सीएमपीचे सर, हो
लॉस हो गया ना लाभार्थी का मैडम.
गेल्या एक मिनिट, गेल्या एक मिनिट गेल्या मॅडम तुम्ही दोन ते तीन वर्षापासून आम्हाला बघत आलेले आहे.
सेकंड सीएमपीचे पैसे आले ते नाही.
आतापर्यंत आम्हाला अशी वेळ पडली नाही, पण हे आता एकदम अति होऊन राहिलेलं आहे.
तुम्ही असा विषय केला का? हे मॅडमच्या हातात काम होतं ते, हे मॅडमकडे विषय ते
गोष्ट कशी आहे, ते माणूस बदलून दिला चांगला कर्मचारी पाहिजे.
ते तुम्ही बघा, तुमच्या लेवलचा प्रश्न आहे, पण पुढच्या वेळेस माझा कोणताही दिव्यांग इथे आला सबमिट करायला येणार नाही.
आता डायरेक्ट यांना पत्र देण्याचा विषयच नाही मॅडम, डायरेक्ट आंदोलन करू आम्ही डायरेक्ट.
श्रावण बाळ म्हातारे म्हातारे लोक येतात दूर दूरून येते, म्हणतात साहेब सुट्टीवर आहे. मग दुसरा ठेवा ना त्याच्या जागी. आम्हाला माहीत राहते का कोणी खेड्यावरून येते, कोणी कुठून येते.
बरं, सरांनी काय याच्यावर सांगितलं मला तर एक मिनिट, मी हे निवेदन दाखवीन तुमचं सरांना आणि तुमची अशी मागणी आहे ते सांगेन आणि त्याच्यावर काय निर्णय दिला ते सरांनी तो कोणाला सांगायचा?
सांगितलं सरांनी, डायरेक्ट म्हटलंय की अपंग नको. हो हा
मी तुम्ही येणार का? येऊ द्या.
मी येईल ना.
जिला अध्यक्ष है मैडम हमारे.
मला मला पत्र दे ना, मी पत्र पत्र देत आहे ना तुम्हाला, तर पत्राचं मला प्र, प्रतिउत्तर पाहिजे.
जिलाध्यक्ष है ना हमारे. वो नंबर है उनका.
हे पत्र मी तुम्हाला दिलेलं आहे, या पत्राचं मला प्रतिउत्तर पाहिजे की आमच्या निवेदनावर काय कारवाई झाली आहे.
कोणाच्या नावानं पाहिजे तुम्हाला?
माझं माझंच लेटर पॅड आहे ना.
नंबर है.
मला एक रिसिप्ट देऊन द्या.
कुठं आहे नाव तुमचं? रिसिप्ट कोण देईल मॅडम?
एक निवेदन दिलेलं आहे तुम्हाला की आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचला. फक्त हा निवेदन हा आहे.
ठीक आहे ना, मी सरांना दाखवेल.
हा, बस. है क्या? है क्या?
हाँ, है ना.
है ना, है ना, वो भी है ना वहाँ पर.
अरे सुनता नहीं सर वो डायरेक्ट अपनी
चलो चलो ना.
चलो.
कल रात में.
ते मी दाखवतो त्यांना त्यांना आतमध्ये घेऊन जाणार आहे. म्हणजे मॅडमचं म्हटल्यानंतर नायब तहसीलदारचे आदेश ठोका.